CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
ईव्हीएम मशीन विरोधात बाबा आढाव यांच्या वतीने उपोषण. महाराष्ट्रातील विविध निवडणुकीत झालेल्या कथित ईव्हीएम मशीन विरोधात सामाजिक कार्यकर्ते जे वयाने पंच्याऐंशी वर्षाचे आहेत ते बाबा आढाव यांनी आज पुणे येथे राष्ट्रीय महात्मा फुले स्मारकात आत्मक्लेश उपोषण सुरू केल्याने सरकारमध्ये खळबळ उडाली आहे. या उपोषणासाठी पाठिंबा देण्यास ज्येष्ठ नेते शरद पवार, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे, संजय राऊत, शरद पवार गटाचे राष्ट्रवादी प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील, सुषमाताई अंधारे, आमदार सुनीलअण्णा टिंगरे, वसंत तात्या मोरे, दीपक मानकर सर्व नेत्यांनी भेट देऊन उपोषणास पाठिंबा दिला आहे. असे ईव्हीएम वर सर्वसाधारणपणे सर्वांचा संशय असल्यानंतर ईव्हीएम मशीनमधून निवडणूक न घेता त्या बॅलेट पेपरवर घ्याव्यात, आता असा आवाज संपूर्ण महाराष्ट्रातून उठत आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी कार्यकारी संपादक संदीप पांचाळ.